शुभ सकाळ सगळ्यांना, शिव सकाळ. आज आलोय गावावरून, त्यामुळे एवढा पसारा पडलाय ना घरात खूपच. आता आणलेली बॅग वगैरे नीट लावायची सगळी. आधी जान्हवीला पहिले स्कूलमध्ये पाठवलं, कारण का पोरी घरात असल्या ना अजिबात घर आवरून देणार नाहीत मला. मग आधी तिला स्कूलला पाठवलं. पूर्ण आता सगळं फरशी वगैरे. चार दिवस जर गावाला गेलं नाही एवढा वैताग येतो ना, ते जाऊच वाटत नाही. तर नुसता पसारा पसारा होऊन जातो. पसारा म्हणजे कसं धूळ वगैरे साचते. बघा, आता तुम्हाला दाखवलं. आता हे असे पूर्ण धूळ वगैरे साचून जाते. आणि ते रोडच्या कडेला असलं की नाही, ती नेटची नेटची जी खिडकी आहे ना, ते नेट ते आपण नुसतं नेट लावतो आणि त्याच्यामुळे त्या नेटमधून सगळं धूळ वगैरे येते, कारण का रोडच्या टच फ्लॅट पडतोय ना त्या साईडला, त्यामुळं सा धूळ काय फ्रीज वगैरे फ्रीजवर पण हे चालले, भिंतीवर पण, आपल्या स्टाईलवर सगळीकडे हे झाले. आपल्या पीसीवर पण नुसती घाण घाण झाली. आता हे सगळं साफ करायचं, खासो धुवून वगैरे पूर्ण घरच साफ करायला लागणार आहे. स्टाईलवर वगैरे उगा इकडं ग्रिलवर पण, इथे खाली वॉलवर पण सगळीकडे अशी धूळ साचली. कारण का आपण काय करतो माहिती का, गावाला जातो की अशी नेट आहे बघा, ती फक्त नेटच्या आपण लावून जातो, बाकी काय नाही. म्हणजे कसं हवा पण आतमध्ये खेळती वगैरे राहिलं पाहिजे, नाही तर तो कुबट वास येतो. त्यामुळे हे तर आपल्याला करायला म्हणजे नेटच लावून जावं लागतं. आज भरपूर काम आहे. गावाकडनं आणले आलेले कपडे पण लावायचे, ते धुवून काढायचे. एक गेली स्कूलला, एक तर काय घरातच थांबणार आहे. आणि आज आमची ॲनिव्हर्सरी पण आहे आणि ॲनिव्हर्सरीला हे ह्यांनी पण नाही आहे, ते पण जाणार आहे ड्युटीला. पण मी त्यांच्यासाठी असं छान असं सरप्राईज गिफ्ट आणलेलं आहे. त्यांना अजून माहिती नाही, म्हणजे मी आधीच आणून ठेवलेलं आहे. चार पाच दिवस म्हणजे गावाला जायच्या आधीच आणून ठेवले, पण त्यांना काय माहिती नाही. तर सो ते गिफ्ट आता संध्याकाळी बघूया किती वाजता म्हणले मला अकरा वाजतील, दहा अकरा वाजतील. ठीक आहे, तर काय कामं म्हणलं, कामं पुढं काय बोलायला येत नाही आपल्याला. सो आता ते गिफ्ट जेव्हा येतील तेव्हा द्यायचं, बघूया. कारण का ते गिफ्ट बघून ओरडणारच आहेत मला. <laughs> तर पण मला पाहिजे होतं ते, म्हणून म्हणजे त्यांच्यासाठी उपयुक्त होतं ते. सो ते मी आणलं जाऊन दुकानातून. आणि तुम्हाला मग बड्डेच्या टा ॲनिव्हर्सरीच्या टायमिंगला तुम्हाला ते दाखवते की मी काय आणले ॲनिव्हर्सरी गिफ्ट. ओरडा तर खाणारच, कशाला फालतू पैसे खर्च केले वगैरे वगैरे वगैरे.
पण चालेल, माघारी तर नाही ना देऊ शकत. <laughs> एक दोन दिवस ओरडा खायचा, नंतर पूर्ण पदावर येतेच. चला आता घर आवरून घेते. पाटा आणण्याचं मूळ कारण काय माहिती आहे का, की असं म्हणजे स्टाईलवर म्हणजे असं कपडे घासले की नाहीत मग एवढे असे छान निघत नाहीत. जसं आपण पाट्यावर घासलं, पाट्यावर जरा आपण रगडू शकतो कपडे. सो त्याच्यामुळं पाटा आणला मी येताना गावावरून. आणि मग आणि गावाला कसं लगेच बनवून देतात, एक तासात आम्हाला त्यांनी बनवून दिला. आम्हाला जसा पाहिजे होता तसा गोल शेपमध्ये पण होता आणि त्रिकोणमध्ये पण होता. मग मी गोलवाला गोलवाला हां गोलवाला तसा घेऊन आलो, म्हणजे हाफ सर्कलवाला तो एक घेऊन आले. कारण का मला ह्यांची का कपड्यांचे कॉलर वगैरे, प तिच्या शाळेचे ड्रेस पुन्हा कपड्यांचे कॉलर वगैरे, आपले रेग्युलरचं काय जरा डाग वगैरे कसे काय भाजी सांडली किंवा काय झालं तर ते पण आपलं घासलं, जोरात घासलं की नाही पाट्यावर मग लगेच निघून जातं आणि स्वच्छ पण निघतात पाट्यावर आपटलं की. मग त्यामुळं ती एक आहे. आता ही सायकलसुद्धा इथं बेडरूममध्ये लावून गेलतो आम्ही. या सायकलवर सुद्धा धूळ साचली, आता ती सुद्धा धुवून वगैरे परत मग खाली पार्किंगला नेऊन ठेवायला लागणार, कारण का मग संध्याकाळी आल्यावर आता ही खेळत बसेल जान्हवी. आज भरपूर काम आहे. आणि किचनमध्ये सुद्धा बघा, किचनमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवलंच मी, धूळ भरपूर होती किचनमध्ये. आज काय नुसतं पोहेच केलेले, डबा पण काय जान्हवीला पण टिफिनला पोहेच दिले आणि ह्यांनी पण काय जेवूनच गेले, म्हणजे पोहेच खाऊन गेले. आणि मला काय भूक पण नाही म्हणले, मग आता ते जेवणार पण नाही. सो आता लागायचं घरच्या कामाला, सगळं आवरायला लागतं. नुसता पसारा पडला. गावाला जावं की नाही हा एक गृहिणीसाठी पडलेला खूप मोठा प्रश्न आहे. माझं खरं सांगू का, माझं तर डोकंच फिरलंय पसारा बघून. पसारा म्हणजे पसारा नाही आहे, पण ते धूळ वगैरे बघूनच सगळं स्टाईल वगैरे सगळं पुसायला लागणार फडक्याने, ते काय झाडून थोडी जाणार. चला आधी आवरते सगळं. ॲनिव्हर्सरीचं काय आमचं आज काय खरं नाही, आणि काही ह्यांनी पण लवकर येणार नाहीत. माझा तर दिवस कामात जाणार. पण मी गिफ्ट आणले, तुम्हाला पहिल्यांदा पण सांगितलं, आता पण सांगते, मी गिफ्ट आणले. आता हे जेव्हा येतील संध्याकाळी तेव्हाच त्यांना द्यायचं. आणि ते गिफ्ट पण तुम्हाला मी सांगते, ते गिफ्टसुद्धा आपण जे घेतलेलं आहे ॲनिव्हर्सरीला त्यांना गिफ्ट, नवऱ्याला जयला, की ते गिफ्ट आहे ते माझ्या कमाईतून घेतलेलं आहे मी. म्हणजे माझे जे फेसबुकचे जे पेमेंट येतं किंवा इंस्टाग्रामचं वगैरे जे पेमेंट येतं त्या पेमेंटमधून मी स्वतः ते गिफ्ट घेतलेलं आहे. त्यांना माहिती नाही आहे पेमेंट आलेलं, कारण का मी दाखवलंच नाही, कारण का या आलं एका अकाउंटला पण मी लगेच दुसऱ्या अकाउंटला मी ट्रान्सफर मारले. माझे दोन तीन अकाउंट आहेत, मी लगेच त्या अकाउंटला लगेच ट्रान्सफर मारून ठेवले, कारण का ह्यांना ह्याने काय असं घ्या म्हणजे हे करत नाहीत, पण म्हणल्या म्हणतात की आपण गुंत गुंतवणूक वगैरे असं काहीतरी करूया. पण मला ह्या पेमेंटमध्ये ह्यांना काहीतरी गिफ्ट घ्यायचंच होतं, मी आधीच ठरवलेलं काहीतरी घ्यायचं म्हणजे घ्यायचं ह्यांना. आणि त्यांचं त्यांना त्या जी वस्तू मी घेतली आहे ती त्यांना खूप गरजेची होती आणि ती मला घ्यायचीच होती, त्यांना पण घ्यायची होती, पण ते असं पुढं पुढे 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 ढकलत होते. पण आता मी त्याला स्टॉप केलेलं आहे, कारण का मी ती वस्तू घेतलेली आहे. जास्त महागातली नाही आहे पण आहे, कारण का ती माझ्या पेमेंटमधून मी वस्तू घेतली आहे ना नवऱ्यासाठी. सो मला आवडली, त्याला त्यांना पण आवडेल म्हणा, नाही असं नाही. थोडं रागवणार तर नक्कीच आहे, पण चालायचंच. बघूया आधी काय म्हणतोय ते. आणि ती माझ्या पेमेंटमधून वस्तू आहे जी तुम्ही मला प्रेम देता, जे तुम्ही मला सपोर्ट करता, तुमच्या सपोर्टमुळे आज मी ती घेऊ शकले. आणि मला खूप जण विचारतात की वर्षाताई पेमेंट किती येतं तुम्हाला, फेसबुकचं म्हणा इंस्टाग्रामचं म्हणा. तर कसं आपल्या व्ह्यूजवर पेमेंट राहतं, आपलं म्हणजे कसं त्याच्यावर पेमेंट राहतं, फॉलोअर्स वगैरे आपले व्ह्यूज किती झाले त्याच्यावर राहतं, त्या अंदाजाने मग ते पेमेंट वगैरे पाठवतात. आता माझं जर पेमेंट म्हटलं तर मी जी वस्तू घेतली आहे ती तुम्ही ऑनलाईन चेक करा. ऑनलाईन जेवढ्याला असेल तेवढ्यात मी ती वस्तू जी मी वस्तू घेतली त्या वस्तू मी दोन घेऊ शकते. मग आता तुम्ही अंदाजा लावू शकता की किती पेमेंट आलेलं आहे. जी मी एक वस्तू घेतली आहे आणि माझं पेमेंट आहे त्या दोन वस्तू, तर फक्त मी एकच वस्तू घेतली आहे आणि बाकीचं पेमेंट मी ठेवून दिलेलं आहे. ते आता संध्याकाळी आलं की मग बघायचं त्यांनी काय म्हणते काय करायचं त्या पेमेंटचं वगैरे. मग ती वस्तू एका वस्तूचं पेमेंट केलेलं आहे आणि एक वस्तूचं पैसे आहेत. मग आता त्याच्यावरनं तुम्ही मी जेव्हा दाखवील वस्तू त्यावेळी तुम्ही ऑनलाईन चेक करा की बाबा ती कितीला आहे आणि ते जेवढ्याला किंमत असेल इंटू टू करा, ते माझं पेमेंट शंभर दोन, कारण प्रत्येक ह्याला ऑनलाईन विंडोजला जरा वेगवेगळं पेमेंट असेल, पण फक्त किती चारशे पा चारशे पाचशे पण हां चारशे पाचशे रुपयाचा फरक असेल, इकडे जास्त इकडे कमी असं वगैरे असेल, पण चारशे पाचशेचा फरक, जास्त फरक नसतो.
मग ते तुम्ही चेक करा. वस्तू मी तुम्हाला संध्याकाळी दाखवणार. आता ॲनिव्हर्सरी पण सेलिब्रेट झाली. सेलिब्रेट झाली म्हणजे आपला केक आणलेला, केक आणला, कट केला दोघांनी पण, मुलींनी पण. आणि जेवण वगैरे पण झालं मस्तपैकी. पालक भजी, चपाती, भाजी, मस्तपैकी कुर्मापुरी वगैरे केलेली. सो आता बाकीचे सगळे पण होते ना, सो त्या तेव्हा मी गिफ्ट दिलं नाही, कारण का मला माहिती आहे थोडं रागवणार आहे, पण चालायचं. पण तुम्हाला मी गिफ्ट दाखवते. हे बघा, हॅपी ॲनिव्हर्सरी जे. हां, तर हे मी आणलेलं आहे गिफ्ट. आता ह्याच्या आतमध्ये काय आहे ते कळेलच तुम्हाला थोड्या वेळाने. मी व्हिडिओ आत्ता करणार, कारण का सगळ्यांसमोर दिला नाही, कारण का ओरडा तर मी असा पण खाणारच आहे, पण त्याच्यासाठी काय पण बघू आता काय म्हणतो.
दुसरं कसं जात नाही?
हे
काय
ॲनिव्हर्सरी गिफ्ट
काय
बघ तरी.
मोबाईल
हा,
कुठनं पैसे कुठनं आले?
फेसबुकचं आणि पेमेंट आलं ना इंस्टाचं,
हम्म.
त्यातून. हम्म?
मला का सांगितलं नाही?
मग पैसे खर्च झाले असते ना.
हम्म, पैसे खर्च होते. आणि कशाला घ्यायचा?
असा पण मोबाईल खराब झालेला, नवीन घ्यायचाच होता ना, सो मी घेतला
कशाला घ्यायचा येडी? हम्म.
असंच. का आवडला नाही?
आवडेल काय, चांगलाच आहे की. हम्म. कशाला घ्यायचा एवढं महाग?
असं ना,
कितीला आहे?
असं नका की तिला पण
एवढं कशाला महाग घ्यायचं?
<laughs> असंच. त्यांना आवडला मोबाईल?
पिल्लूला आवडला? मला घेतलाय, तुला नाही.
<laughs>
तुला थोडीच घेतलाय, मला घेतलाय.
बाबा, आमच्याकडे टेलिफोन टावर पण.
हम्म.
मस्त आहे, छान आहे.
आवडला?
हम्म.
आता आमचा बाबाचा मोबाईल आला.
हम्म. हम्म, छान आहे.
हा, किती डायमंड आहे ना?
छान आहे ना?
हा.
हम्म. Thank you.
ह्याच्यातलं सगळं जुन्या मोबाईल मोबाईल वालाच आहे ना?
हा जुन्या मोबाईलचं एक आता हे करायला लागेल बघूया.
त्यांना घेतलेला हा मोबाईल, हा मोबाईल घेतला अॅनिव्हर्सरीला, दाखवला त्यांना, थोडा काव खाल्ला तर ते कट कट करून व्हिडिओ एडिट करायला लागला, पण आवडला. तुम्हाला आवडला का हा मोबाईल? आता याची प्राइस मी मगाशी तुम्हाला सांगितले, ऑनलाईन बघा आणि मग कमेंट करा. आणि पेमेंटचं जर विचारतात ना तर जे ऑनलाईन पेमेंट असेल त्याला इंटू टू करा, गुणिले दोन, ते असेल या महिन्यातलं पेमेंट.
हॅलो हॅलो हॅलो,
शुभरात्री सगळ्यांना. अजून आम्ही बाहेर पण जाणार आहे.
माझ्या बाबाचा ते फोन आहे फोन.
बाबाचा नवीन मोबाईल आहे ना?
हा, तुम्ही बोला मोबाईल
हं. नको बाबा आता ते सेटिंग वगैरे करायला लागले बस.
तिला लागतो.
हा, ते आधी सेटिंग वगैरे सगळं करणार, मग हे करणार. तू बस.
आहे ती.
हम्म. ते आता लागले सेटिंग वगैरे सगळं करायला. काव वगैरे पण खाल्लं मस्त पैकी.
आता ते आता झालं दोन दोन नंतर
हम्म. आणि जायचं बाहेर.
ते ते.
चला, गुड नाईट, शुभरात्री.